Thane महापालिकेने नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. हा विकास आराखडा विशिष्ट हेतू समोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कळवेकर एकवटले आहेत. या विकास आराखड्याला विरोध करण्यासाठी कळवा नाका येथे नागरिकांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व्यस्त असताना ठाणे महापालिका प्रशासनाने शहराचा नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. प्रारूप विकास आराखड्यात कळवा आणि खारीगाव भागातील तब्बल 400च्या आसपास इमारती बाधित होणार आहेत. गावठाण भागही उद्ध्वस्त होणार आहे. कळवा खाडी पुलापुढील भागात असलेल्या 3 इमारती या पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन येथील रहिवासी बेघर होणार आहेत. साधारणपणे 45 हजारांच्या आसपास कुटुंबे थेट रस्त्यावर येणार आहेत. येथील मंदिरे, मैदाने बाधित होत असल्याचेही डॉक्टर आव्हाड यांनी म्हटलं आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधी पालिकेने शहराचा विकास आराखडा गुपचूप तयार केला. त्यामुळे घोडबंदर, वर्तकनगर, ठाणे शहर, कळवा, खारेगाव तसेच मुंब्रा येथील हजारो इमारती उद्ध्वस्त होणार आहेत. हे आराखडे मंजूर असलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य रस्ते तयार करण्यात येणार आहेत. विकास आराखडा कोणाच्या भल्यासाठी तयार करण्यात आला आहे, असा सवाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ज्याने हा विकास आराखडा तयार केला तो व्यक्ती आंधळा असावा, कारण मैदानातून गृहसंकुलांच्या इमारतीवरून विकास आराखड्यातील मार्गिका जात आहे. नागरिकांनी आयुष्याची पुंजी घरासाठी लावली आहे. हे लोक आता राहणार कुठे, याचे उत्तर सरकारने द्यावे, असे आव्हाड यांनी म्हटलंय. मागील अधिवेशनात मुख्यमंत्र्यांकडून या DP प्लॅनबाबत आश्वासन दिलं गेलं. उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात आपण याबाबत सरकारला जाब विचारणार आहोत, असंही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. यावेळेस राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुहास देसाई, माननीय विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, माननीय विरोधी पक्षनेत्या प्रमिलाताई केनी, माननीय नगरसेवक महेश साळवी, अपर्णा साळवी आदी उपस्थित होते.
त्याच्यामुळे डीपी प्लॅन म्हणजे शहराचा विकास करत असताना नागरिकांचं आयुष्य भकास करू नका, एवढंच आव्हान आम्ही शासनाला करतोय. आम्ही एक रस्ता सुचवलाय की तो हा ब्रिज जो इथे उतरतो तोच ब्रिज त्या साईडला उतरून तसा खारीगावच्या मागणं काढून बाहेरच्या बाहेर घेऊन जा, म्हणजे इथे तुम्हाला ट्रॅफिकच लागणार नाही. आपल्या आतमधलेही रस्ते थोडेसे मोठे होऊ शकतात. तेव्हा एकच रस्ता 45 मीटरचा करत असताना जवळजवळ 350-400 बिल्डिंग उद्ध्वस्त करून कधी शहराचा विकास होत नाही. असा विकास आम्हाला नको. आम्ही सगळे पक्ष नागरिक ह्या हा प्लॅन त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही ऑलरेडी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. मी मागच्या अधिवेशनातच हा मुद्दा मांडला होता आणि मला मुख्यमंत्र्यांनी सभेत आश्वासन दिलेलं की मी याचं चौकशी करतो आणि चौकशी करून पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो. या अधिवेशनात मुख्यमंत्री उत्तर देतील. डीपी रोड कोणी बनवलेत मला माहित नाही. म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर हे किती जुनं असेल मला माहित नाही. मैदानातनं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय अशी रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे उत्सव याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करू.